जय कडाळे व सुनंदा आलासे यांच्या प्रचार फेरीला गोठणपूरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. कुरुंदवाड नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार जय कडाळे आणि सुनंदा धनपाल आलासे यांच्या प्रचार फेरीला गोठणपूर विभागात जोरदार प्रतिसाद मिळाला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या प्रचार फेरीत नागरिकांनी उत्साहानं सहभाग नोंदवत उमेदवारांना मोठा पाठिंबा दर्शवला. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधताना जय कडाळे यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाडच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. विकास कामांना वेग देणं, मूलभूत सुविधांचा विस्तार, स्वच्छता व्यवस्था सुधारणा, रस्ते विकास तसेच नागरिकांचे दैनंदिन प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आगामी काळात सर्वसामान्यांपर्यंत प्रशासन पोहोचावं आणि लोकाभिमुख कामं व्हावी हा हेतू ठेवूनच आम्ही ही निवडणूक लढवत असल्याचं त्यांनी मतदारांना सांगितलं. मतदारांनीही उमेदवारांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं आणि मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. गोठणपूर विभागातील नागरिकांनी दाखवलेला उत्साह पाहता या प्रभागात उमेदवारांची जनसंपर्क मोहीम अधिक बळकट झाल्याचं दिसून येत आहे. या प्रचार फेरीत बाबासू कांबळे, दीपक कडाळे, जावेद कोठीवाले, सागर सावगावे, अरुण कडाळे, सर्जेराव कडाळे, अरविंद कांबळे, शरद आलासे, विजय आलासे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
पहिला जय भीम मी करतो. मी प्रभाग क्रमांक 4मधून बाबासाहेब मलू कडाळे. हां, तसेच मी प्रथम वंदन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि बाकीचे सर्व संत रोहिदास महाराज आणि अहिल्याबाई होळकर, परत सगळी जे मानव आहेत आमचे, म्हणजे महामानव आहेत, त्यांना वंदन करून मी बोलतो की मी प्रभाग 4मधून श्री माझे उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आलासे काके आणि डांगे मॅडम नगराध्यक्ष ते आहेत आणि सर्वांनी आमच्या पॅनलला त्यांनी राजर्षी शाहू आघाडी यांना भरघोस मतानं निवडून द्यावं ही जनतेची मला कळकळीची विनंती आहे. परत आमचे आघाडीचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे चेअरमन यांच्याशी आम्ही पूर्ण आमचे पॅनल चालू आहे. मार्गदर्शनाखाली आम्ही 20 ते 21 आम्ही पूर्ण पॅनल आहे आमचे. सगळ्या सर्व पॅनलना 20 ते 20 21 पूर्ण 21 21 सर्व जनतेने, कुरुंदवाडच्या रहिवाशांनी, आमच्या प्रभाग 4मधल्या लोकांनी सर्वांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं हेच सगळ्या कळकळीची व नम्रतेची मतदारांना विनंती करतो आणि मी इथंच थांबतो.